नमस्कार, swatis cornersमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याच्या कचोऱ्या. तर इथे मी तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, तर सोलून घेत आहे. आता ह्याचे पूर्ण आपल्याला दाणे काढून घ्यायचे. बघा एवढे दाणे निघले एक डब्बाभर. आणि आपल्या हिरव्या मिरच्या आणि अद्रक याची मी आता पेस्ट तयार करून घेणार आहे. ते पहिले भाजून घेतलं आणि त्याची पेस्ट तयार करून घेतली. जाडसर आपल्याला बारीक करायचं आहे ते. आता आपण ते फोडणी देऊ. तर थोडंसं कढईमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकलं, कांदा वगैरे टाकून आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा नरम झाला, त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चम्मच सोप टाकायचे, खायची सोप. कचोरीच्या ज्या बॅटरमध्ये आपल्याला जे मसाले असतात ते आपल्याला यामध्ये थोडे थोडे टाकायचे आहे. थोडंसं मी जिरं वगैरे टाकलं होतं आणि इथे सोप टाकली. धन्याची पूड पण आपल्याला यामध्ये वापरायची आहे. तर इथं कोथिंबीर मी भरपूर टाकणार आहे, कारण की त्याचा कलर हिरवा छान आतून छान वाटतो आणि खायलाही टेस्ट चांगली लागते. आता आपल्याला हे पूर्ण परतून घ्यायचं आहे. आता कांदा झालेला आहे. आता इथे आपण तिखट टाकून घेऊ, थोडंसं टाकू, कारण की आपण इथे 3 ते 4 मोठ्या मिरच्या घेतलेल्या होत्या. तिखट मुलांच्या हिशोबाने टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकून घेतली आणि आता धनेपूड वगैरे आपल्याला वाटत असेल तर टाका, नसली तर थोडासा गरम मसाला तरी टाकला तरी चालेल. मी इथे थोडीशी धनेपूड टाकली. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मसाले परतून घ्यायचे पूर्ण आणि तेलाचा वापर इथे कमी करा, कारण की आपल्याला हे पूर्ण कचोरीत भरायचं आहे, तर तेलकट नाही झालं पाहिजे ते. आता हे जे सोले मी बारीक करून घेतले होते, यामध्ये मिरची, अद्रक सर्व आहे. हे भाजून घेऊन आपण हे बारीक केले आणि यामध्ये आता आपण हे टाकून घेऊ. हे पण चांगले परतून घ्यायचे आपल्याला. आता हे परतणं झाल्यावर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त टाकू शकता. मी इथे 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झाल्यावर आता आपल्याला इथे गॅस बंद करून टाकायचा आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण आता जे कचोरीची कणिक आहे ती मळून घ्यायची. इथे 2 वाट्या मी मैदा घेतलेला आहे, तर हा मी चाळून घेतला आणि मोजून घ्यायचं मेजरमेंट. वाटीचं प्रमाण घेतलं मी, कपचं मेजरमेंट नाही सांगितलं तुम्हाला. आणि इथे चवीनुसार थोडंसं मीठ, आपण चटणीत पण मीठ टाकलेलं होतं त्यामुळे हिशोबाने मीठ टाका दोन्ही याच्यात. आणि थोडासा 1 चमचा ओवा आपल्याला हातावर चोळून घ्यायचा आहे, तो ओवा टाकून घ्यायचा. हातावर चोळला की ओव्याचा जो फ्लेवर आहे तो चांगला येतो. आणि इथे 2 चमचे म्हणजे एका वाटीला 1 चमचा असं मी प्रमाण सांगते तुम्हाला. एका वाटीला 1 चमचा तूप आणि 2 वाट्यांना 2 चमचे तूप असं आपल्याला हे पूर्ण मोहन म्हणजे कच्चं मोहन टाकायचं आहे तुपाचं. हे आता आपण पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ.
पूर्ण मिक्स झालं की पिठाचा असा गोळा तयार झाला पाहिजे, अशा हिशोबाने आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी इथे पूर्ण मिक्स करून घेतला आणि कणिक पण मळून घेतली. एकीकडे आता तेल तापवायला ठेवलं. आता ही कणिक आपली पूर्ण मळणं झाली आणि इथे आता याचे गोळे तयार करून घेऊ आपण. किती कचोऱ्या होतात आपल्या अंदाजे 2 वाट्यामध्ये, थोडंसं प्रमाण होऊ शकते कमी जास्त, पण 2 वाट्यामध्ये कमीत कमी 9 ते 10 कचोऱ्या आरामात होतात. तर आता हे आपण करून घेऊ. साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. मी थोडी मोठी साईज घेतली. इथे 12 कचोऱ्या झाल्या होत्या. हे आता मी मोजून घेतले पूर्ण आणि तुम्हाला सांगते, अशी आपल्याला पारी करायची, जशी आपण पुरणपोळी करतो त्या हिशोबाने आपल्याला अशी पारी करून यामध्ये हे सारण भरायचं आहे. जे सोल्याचं सारण आपण तयार करून घेतलं आहे ते पूर्ण आता दाबून आपल्याला भरायचं आहे. हे थोडं कमी भरलं तरी चालेल, म्हणजे चांगली फुलते kachori. मी थोडं भरलेलं आहे आणि मेजरमेंट बरोबर आहे. तुम्ही त्याला तुपाचं मोहन द्या आणि चांगला ढिल्ल्या हाताने कणिक भिजवा. आणि ही kachori करताना आपल्याला लाटायची नाही, हातानेच प्रेस करायची. जो अंगठ्याचा खालचा हा भाग असतो त्या भागाने आपल्याला पूर्ण दाबून दाबून घ्यायची आहे काठाकाठाला पूर्ण, म्हणजे kachori ही छान होते आणि फुलतेही आणि कुरकुरीत आणि खरंच खमंग होते. नक्की ट्राय करा, कोणी म्हणणार नाही घरी बनवलेली आहे म्हणून. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे आपण कचोऱ्या अशा भरून घेऊ पूर्ण. तेल आपल्याला पुन्हा गॅसचं पण तुम्हाला तेलाचंही सांगते, आपल्याला कमी गॅसवरच आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत पूर्ण. हे एकीकडे भरेपर्यंत मी तुम्हाला ती पण माहिती देते. पूर्ण तेल तापतानाही आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरच तळून घ्यायचे आहे पूर्ण. तर आता हे आपल्याला अशा प्रकारे कचोऱ्या तयार झाल्या, तर आपण हे तेलामध्ये सोडून घेऊ. तेल पण कमी गॅसवर आपण हे करून तापून घेतलं आणि कमी गॅसवरच आपल्याला हे शेवटी बुडात बसतील, तुम्हाला सांगते. नंतर चांगले तळत तळत आले की अल्लादीवर फुलतील आणि फुगतील पण टम्म. मस्त अशा ह्या कचोऱ्या आपल्या रेडी होतील. आता ह्या आपण कमी गॅसवर यायला खूप वेळ लागणार आहे, तोपर्यंत साईडच्या कचोऱ्या आपण इकडे तयार करून घेऊ. दोन्हीकडचे दोन्ही कामं चालू राहतात. फक्त थोडंसं मधात केलं मी, कारण की एक साईडनं पडली होती म्हणून हलवलं नाही, तर त्याला हलवू नका, काहीच नका, त्या फुलून आपोआप वरती येतील. अशा प्रकारे आपल्याला ह्या कचोऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की मला कमेंट करून कळवा. काही चुकत असेल तर तेही सांगा.
इथे पहा, आता हे पूर्ण फुललेले आहेत आणि आता आपण पलटून घेऊ. जोपर्यंत हे kachori पूर्ण वर येत नाही तेलावर तोपर्यंत आपल्याला पलटायची नाही, त्याला हातही नाही लावायचा. मस्त टम्म फुगल्या आहेत ह्या पुऱ्या, पुऱ्या म्हणते कचोऱ्या. आता ह्या अशा आपल्याला करून घ्यायच्या कलर येईपर्यंत अशाच, आणि रेडी आहे आपल्या कचोऱ्या. आता हे आपण काढून घेऊ. तुम्ही याच्यापेक्षा जास्तही कलर आणू शकता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.